मराठा आरक्षणासह विविध मागण्यांसाठी आज मुंबईतल्या जिजामाता उद्यान ते आझाद मैदान इथं निघणार भव्य मोर्चा, पोलिसांचा चोख बंदोबस्त. मुंबईतल्या वाहतूक व्यवस्थेत मराठा मूक क्रांती मोर्चामुळे बदल, मध्य आणि दक्षिण मुंबईतल्या सर्व शाळांना आज सुट्टी. गुजरातमधून राज्यसभेवर भाजपाचे स्मृती इराणी आणि पक्षाध्यक्ष अमित शाह विजयी, काँग्रेसच्या अहमद पटेल यांचा अटीतटीच्या लढतीत विजय. राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रकाश मेहता आणि सुभाष देसाई या दोन्ही मंत्र्यांच्या राजीनाम्यांची विरोधकांची मागणी. आणि दिव्यांगांच्या तक्रारी आणि समस्या निवारणासाठी राज्यात लवकरच फिरतं न्यायालय स्थापन होणार, केंद्रीय अपंग कल्याण आयुक्तांची घोषणा. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रामध्ये मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. मुंबईमध्ये आज मराठा समाजाच्या भव्य मूकक्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोर्चासाठी राज्याच्या विविध भागातून लोक मुंबईमध्ये दाखल होत आहेत. रेल्वे, एसटी बस याबरोबरच खासगी वाहनांनी मोर्चेकरी कालपासूनच मुंबईत येऊ लागले आहेत. भायखळाच्या वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानापासून या मोर्चाला सुरुवात होईल, तर आझाद मैदान इथं या मोर्चाची सांगता होईल. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या आरोपींवरती कठोर कारवाई व्हावी आदी विविध मागण्यांसाठी मराठा समाजाकडून राज्यभर मूक मोर्चांचं आयोजन करण्यात आलं. आजच्या मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या लक्षात घेऊन मुंबईत विविध ठिकाणी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येनं मराठा समाजाचे कार्यकर्ते सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे वाहतूक व्यवस्थेतही मोठे बदल करण्यात आले आहेत. वाहतुकीच्या व्यवस्थापनासाठी पोलिसांनी मुंबई पोर्ट ट्रस्टमधल्या मोकळ्या जागेमध्ये पार्किंगची सोय केली आहे. डॉक्टर आंबेडकर रोडवरती दादर फायर ब्रिगेड जंक्शन ते जे जे उड्डाण पूल सुरू होईपर्यंतची दक्षिण वाहिनी सर्व प्रकारच्या वाहनांना वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. जे जे उड्डाण पुलावरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जंक्शनपर्यंत दक्षिण आणि उत्तर वाहिन्या वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद राहतील. रेल्वेनंही मोर्चेकऱ्यांच्या सोयीसाठी विशेष रेल्वे गाड्यांची व्यवस्था केली आहे. या मोर्चामुळे वाहतूक कोंडीची शक्यता लक्षात घेऊन मध्य आणि दक्षिण मुंबईतल्या शाळांना सुट्टी देण्याची घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली आहे. आणि आता याबाबत आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. शिशिर, तू प्रत्यक्ष जिथून मोर्चा निघणार आहे त्या स्थळी उपस्थित आहेस, नेमकं कशा प्रकारचं वातावरण आहे?
योगेशजी, मुंबईत मराठा मोर्चाचं आयोजन आज आहे आणि मोठ्या प्रमाणात मराठी बांधव, मराठा समाजातला बांधव इकडे जमा झालेला आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून इकडे गर्दी उसळलेली आहे. लाखोंमध्ये हा एकूण जनसमुदाय आपण बघू शकता. मुंबईतल्या सध्या मी जिजामाता उद्यानाकडे इकडून हा जो मोर्चा सुरू होणार आहे आणि इथून पुढे आझाद मैदानाकडे हा मोर्चा जाणार आहे. एकूण 2 ते 3 तासाचा प्रवास असेल आणि ज्या प्रकारे आपण महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये गर्दी बघितली, किंबहुना त्याहून जास्त गर्दी मराठा समाजाच्या आज या मोर्चाला. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, म्हणून बोलूयात. कुठून आलात तुम्ही?
अहमदनगर नेवासा तालुका.
कशा कशा प्रकारे प्रवास आहे, काय इकडे याचं मुख्य कारण काय?
सर, मराठा आरक्षणानं आमच्या कोपर्डीच्या बहिणीला न्याय मिळावा.
आपण कुठून आलात?
साहेब, मी अण्णा हजारेंच्या जन्मभूमीतून पारनेर तालुक्यामधून आलोय, दरोडी गावचा रहिवासी आहे. मला दोनच प्रश्न विचारायचे आहे. दोन विद्यार्थ्यांना, एका मुलाला 80% मार्क पडतात, एका मुलाला 40% मार्क पडतात. 40% वाला मुलगा पोलीस खात्यात भरती होऊ शकतो आणि 80% वाला विद्यार्थी चोर होऊ शकतो.
अगदी एकूण आरक्षणाबाबतचं तुमचे हे विचार, आरक्षणाबाबत त्याच प्रकारे एक प्रकारे
आणि एक विद्यार्थी आरक्षणाबाबतचा विषय आहे माझा. आणि एक मिनिट साहेब, जरा माझा अजून एक विषय आहे. एक मुलगा 95% मार्क पाडतो आणि एक मुलगा 65% मार्क पाडतो. 65% वाला मनुष्याचा डॉक्टर बनतो आणि 95 वाला जनावरांचा डॉक्टर बनतो. या आरक्षणामुळे मराठी बांधवांना बरंच काय अडचणी आहे.
अगदी अगदी त्यामुळे नोकरीतही आरक्षण हवंय असंही देखील आहे. कुठून आलात आपण?
बीडून आलोय मी.
कुठून आलात?
हा, मुख्य उद्देश मराठा आरक्षण आणि कोपर्डी हत्या
काय आपला मुख्य उद्देश काय इकडे मग? आरक्षण पाहिजे आम्हाला. अगदी अगदी तुम्ही योगेश बघू शकता ज्या प्रकारे मुंबईत हा मोठा मराठा समाज आलेला आहे, शिक्षणात असो नोकरीत असो आरक्षणाची त्यांची एकूणच मागणी आहे.
कोपर्डी हत्याकांडाला फाशी.
आज सरकारकडे देखील या प्रकारचं गाऱ्हाणं त्यांनी घातलेलं आहे. मुख्यमंत्री संदर्भात त्याभोवती याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. पण एकूण हा मराठा समाज एकवटलेला आहे मुंबईमध्ये, याची आपण शक्ती प्रदर्शन आपण बघू शकता. योगेश.
धन्यवाद शिशिर. मला असं वाटतं की राज्यभरामध्ये विविध मोर्चांचं आयोजन केलं होतं, पण त्याच्यातनं काही या समाजाची जी मुख्य मागणी होती ती काही मान्य झालेली नाही. आता आज जो मुंबईमध्ये मोर्चा निघणार आहे त्यानंतर तरी काय होतं हे पाहूया. आता वळूया यापुढच्या बातम्यांकडे. राज्यसभेच्या 3 जागांसाठी काल गुजरातमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये नाट्यमय घडामोडीनंतर काँग्रेसच्या अहमद पटेल यांनी आपली खासदारकी कायम राखण्यामध्ये अखेर यश मिळवलं. 2 जागांवरती भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आणि केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी विजयी झाल्या. काँग्रेसच्या आक्षेपामुळे या 3 जागांची मतमोजणी उशिरानं सुरू झाली. त्यामध्ये अमित शहा आणि स्मृती इराणी यांना प्रत्येकी 46 मतं मिळाली, तर अहमद पटेल यांना 44 मतं मिळाली. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी अमित शहा यांची राज्यसभेवर निवड झाल्याबद्दल ट्विटरवरून अभिनंदन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपानी यांचे आभार मानले आहेत. काँग्रेसचे अहमद पटेल यांची गुजरातमधून 5व्यांदा निवड झाली. पटेल यांच्या निवडणुकीच्या वेळी काँग्रेसच्या 2 बंडखोर आमदारांच्या मतांबाबत काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. ही मतं बाद ठरवण्याची मागणी काँग्रेसने केली. काँग्रेसच्या या दाव्याला भाजपाच्या नेत्यांनी मात्र विरोध दर्शवला होता. मात्र निवडणूक आयोगानं काँग्रेसचं म्हणणं विचारात घेतलं आणि 2 आमदारांची मतं वगळून मतमोजणी करण्याचे निर्देश दिले. या आमदारांनी त्यांच्या मतपत्रिका अनधिकृत व्यक्तींना दाखवल्यानं कायद्याचं उल्लंघन झालं असल्यानं त्यांची मतं अवैध असल्याचं निवडणूक आयोगानं नमूद केलं. गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपानी यांनी निवडणूक आयोगाच्या या निर्णयाबद्दल नाराजी व्यक्त केली आणि या निर्णयाला आव्हान देणार असल्याची घोषणाही केली.
आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची जयंती सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये साजरी करण्याबाबत राज्य सरकार सकारात्मक आहे. तसंच उमाजी नाईक यांचं स्मारक उभारण्यासाठी सरकारकडून भरीव निधीची तरतूद केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. बेरड समाजाच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी काल मुंबईमध्ये आझाद मैदान इथं मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर या समाजाच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन दिलं. उमाजी नाईक यांच्या जन्मगावी म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यातल्या भिवडी इथं राष्ट्रीय स्मारक उभं करावं, जातीचा दाखला देताना असलेल्या अटी शिथिल कराव्यात आणि बेरड समाजाचा समावेश अनुसूचित जातीमध्ये कराव्यात अशा मागण्या यावेळी मोर्चेकऱ्यांनी केल्या. 8 ऑगस्ट 1942 या दिवशी ब्रिटिश सत्तेविरुद्ध भारत छोडो आंदोलनाचा एल्गार करण्यात आला. या दिवशी भारतीय काँग्रेस समितीच्या मुंबईत झालेल्या बैठकीमध्ये महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली अंग्रेजो भारत छोडो या घोषणेनं आंदोलनाचा ठराव संमत करण्यात आला.
दुसऱ्या महायुद्धापासून स्वातंत्र्य संग्रामाला वेगळीच कलाटणी मिळाली. युद्धादरम्यान ब्रिटिश सरकारचा भारतात शिरकाव झाला. त्यामुळे भारतीयांच्या मनात संतापाचा उद्रेक झाला. 14 जुलै 1942ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं ब्रिटिशांविरोधात उठाव करत स्वतंत्र भारताचा ठराव मांडला. 8 ऑगस्ट रोजी अखिल भारतीय काँग्रेस समितीनं ठराव मंजूरही केला. तोवर भारत ब्रह्मदेश सीमेवर जपानी सैन्य दाखल झालं होतं. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या ब्रिटिशांनी गांधीजींना पुण्याच्या आगा खान पॅलेसमध्ये जेरबंद केलं. तसंच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर धरपकड केली. या परिस्थितीत तुलनेनं तरुण, नवख्या पण धाडसी अरुणा आसफ अलीनं 9 ऑगस्टला मुंबईच्या गोवालिया टँक मैदानावर झेंडा फडकावला. परंतु त्यानंतर काँग्रेस पक्षावर बंदी घालण्यात आली. गांधीजींच्या करू वा मरू या भाषणानं भारतीयांच्या मनात पुन्हा एकदा नवा उत्साह संचारला. आंदोलनं, मोर्चे, संप अशा विविध मार्गांनी जनता ब्रिटिशांविरोधात निषेध नोंदवत होती. काही नेत्यांनी भूमिगत होऊन लढा सुरू ठेवला. याच काळात विद्यार्थी दशेतल्या डॉक्टर उषा मेहता यांनी प्रथमच काँग्रेस रेडिओच्या माध्यमातून लोकांमध्ये जागृती घडवून आणली. जनतेसाठी हा आगळा प्रयोग दिशादर्शक ठरला. एव्हाना देशभर आंदोलनांचा वणवा पेटला होता. लहान थोर सर्वजण एक होऊन स्वातंत्र्यासाठी झुंज देत होते. भारत छोडो आंदोलन जरी अल्पकाळ टिकलं तरी त्याची दाहकता ब्रिटिशांपर्यंत पुरती पोहोचली होती आणि तिथेच स्वराज्य अटळ झालं हे नक्की.
1942च्या क्रांतीला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आज संसदेचं विशेष अधिवेशन होत आहे. या अधिवेशनात भारताच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या आठवणींना उजाळा दिला जाणार आहे. लोकसभेमध्ये या संदर्भात चर्चेची सुरुवात परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज करतील, तर राज्यसभेमध्ये केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली या चर्चेला सुरुवात करतील.
राज्य मंत्रिमंडळातले मंत्री प्रकाश मेहता आणि सुभाष देसाई यांनी राजीनामा देण्याच्या मागणीवरून विरोधकांनी विधिमंडळाच्या दोन्ही सदनामध्ये कालही गदारोळ केला. मुंबईतल्या SRA प्रकल्पामध्ये कथित घोटाळा केल्याप्रकरणी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता आणि नाशिकमध्ये MIDCनं संपादित केलेली 400 एकर जमीन मालकाला बेकायदेशीररित्या परत केल्याप्रकरणी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी काल विधानसभेत केली. मात्र सुभाष देसाई यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. तसंच काँग्रेसचं सरकार असतानाच तत्कालीन आघाडी सरकारच्याच उद्योगमंत्र्यांनी जमीन वळवल्याचा प्रतिहल्ला केला. शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये प्रतिनिधित्व देणारं महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास आणि विनियमन सुधारणा विधेयक काल गोंधळामध्येच पारित करण्यात आलं. त्यानंतर दिवसभरासाठी कामकाज स्थगित करण्यात आलं. मराठा क्रांती मूक मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती मराठा आरक्षण जाहीर करावं ही मागणी करत विरोधकांनी विधान परिषदेत काल गदारोळ केला. शिवसंग्रामचे विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणाच्या विषयावरती कामकाज पत्रिकेत दर्शवल्याप्रमाणे सर्व कामकाज बाजूला ठेवून नियम 260 अन्वये चर्चा घ्यावी अशी मागणी केली. संसदीय कामकाज मंत्री गिरीश बापट यांनी यावेळी बोलताना या प्रस्तावावरती चर्चा झालीच पाहिजे अशी भूमिका घेतली. मात्र विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी फक्त चर्चा नको, आरक्षण जाहीर करा ही मागणी केली. हे सरकार आल्यापासून या विषयावरती अनेकदा चर्चा झाली, मात्र आरक्षण मिळालं नाही असं मुंडे म्हणाले. पदोन्नतीमधलं आरक्षण रद्द करण्याबाबत उच्च न्यायालयानं निर्णय घेतला होता. याबाबतीत समाज कल्याण मंत्री राजकुमार बडोले यांनी बैठक घेऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये आपली भूमिका मांडण्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली आहे. राज्यातल्या दिव्यांगांच्या तक्रारी आणि समस्या निवारणासाठी राज्यामध्ये लवकरच फिरतं न्यायालय सुरू करणार असल्याची माहिती केंद्रीय अपंग कल्याण खात्याचे मुख्य आयुक्त डॉ. कमलेश कुमार पांडे यांनी दिली आहे. केंद्रीय कल्याण आयुक्तालयामार्फत राज्यात राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा पांडे यांनी काल मुंबईत आढावा घेतला. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. केंद्र सरकारच्या वतीनं दिव्यांगांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. जुलै 2017 पर्यंत मुख्य आयुक्त कार्यालयाला 34,446 तक्रारी प्राप्त झाल्या. त्यापैकी 32,851 प्रकरणांचा निपटारा करण्यात आला अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. दिव्यांगांसाठी असलेल्या विविध योजनांच्या अंमलबजावणीमध्ये सरकार आणि स्वयंसेवी संस्थांमध्ये पारदर्शकता आली पाहिजे असंही पांडे म्हणाले. जपानमधल्या हिरोशिमा आणि नागासाकी या शहरांवरती अमेरिकेनं 1945 मध्ये अणुबॉम्ब हल्ला केला होता. हिरोशिमा या शहरावरती 6 ऑगस्ट रोजी हल्ला करण्यात आला, तर 3 दिवसांनी म्हणजे 9 ऑगस्टला नागासाकी शहरावरती अणुबॉम्ब टाकण्यात आला. या घटनेला आज 72 वर्ष होत आहेत. त्यानिमित्तानं मुंबई सर्वोदय मंडळ आणि मुंबईतल्या महाविद्यालयांच्या वतीनं आझाद मैदान ते हुतात्मा चौकापर्यंत शांतता रॅली काढण्यात आली होती. राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले. यावेळी नागासाकीमध्ये मरण पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
सारिका माने दिग्दर्शित आरती अननोन लव्ह स्टोरी या मराठी चित्रपटाचा काल मुंबईमध्ये ट्रेलर प्रदर्शित झाला. ज्येष्ठ अभिनेत्री वहिदा रेहमान यांनी या चित्रपटासाठी विशेष मदत केली आहे. मराठी चित्रपट प्रेक्षकांना नेहमीच आकर्षित करतात. आरती अननोन लव्ह स्टोरी चित्रपटही खऱ्या प्रेमकथेवर आधारित आहे आणि प्रेक्षकांना तो नक्की आवडेल असं वहिदा रेहमान यावेळी म्हणाल्या. हवामान. येत्या 24 तासामध्ये कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठा आरक्षणासह विविध मागण्यांसाठी आज मुंबईतल्या जिजामाता उद्यान ते आझाद मैदान इथं निघणार भव्य मोर्चा, पोलिसांचा चोख बंदोबस्त. मुंबईतल्या वाहतूक व्यवस्थेत मराठा मूक क्रांती मोर्चामुळे बदल, मध्य आणि दक्षिण मुंबईतल्या सर्व शाळांना आज सुट्टी. गुजरातमधून राज्यसभेवरती भाजपाचे स्मृती इराणी आणि पक्षाध्यक्ष अमित शाह विजयी, काँग्रेसच्या अहमद पटेल यांचा अटीतटीच्या लढतीमध्ये विजय. राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रकाश मेहता आणि सुभाष देसाई या दोन्ही मंत्र्यांच्या राजीनाम्याची विरोधकांची मागणी. आणि दिव्यांगांच्या तक्रारी आणि समस्या निवारणासाठी राज्यामध्ये लवकरच फिरतं न्यायालय स्थापन होणार, केंद्रीय अपंग कल्याण आयुक्तांची घोषणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.